हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहे मुंबईमध्ये, एंट्री झालेली आहे. आम्ही आत्ता उतरलो आहे दादरला. आता बदलापूरला जायला निघालेलो आहे. तर आम्ही बदलापूर दादर स्टेशनला जायचं आहे आणि खूप गर्दी, एवढी गर्दी होती सकाळी सकाळी. आम्ही 6लाच दादरला पोहोचलेलो अकलूजवरनं. आणि बघा आम्ही चाललो तो थोडंसंच लांब होतं, त्याच्यामुळे काय रिक्षा वगैरे केली नाही. त्याच्यामुळे बघा मुंबई म्हणले का गर्दी सहन करावंच लागणार. केवढी गर्दी होती मापाच्या बाहेर सकाळी सकाळी. हे बघा बससाठी लाईन लागलेली इकडं. आणि ह्यांना बोललं चला आता तिकीट वगैरे काढून घ्या, नाही तर महागात पडन आपल्याला. एकाला 600 रुपये दंड आहे. सकाळी सकाळी कशाला उगाच डोक्याला ताप. तर ह्यांना बोललं तिकीट वगैरे काढून घ्या. तर चला भेटूया थोड्या वेळाने.
काढलं का व्हिडिओ? बघा आता आम्ही आलो स्टेशनवरनं घरी आणि पहिलं आमचे पक्षी बघायला गेलो आम्ही. पण आमच्या पक्ष्यांचं काय केलंय बाई, माझे दोन पिल्लं होते छोटे छोटे, ते खाल्ले उंदरांनी वाटतं. चांगले मोठे मोठे झालेले. हे बघा ना, आल्याबरोबर पहिलं माझे पक्षी बघितले मी. त्यांना स्वच्छ केलं सगळं, खायला वगैरे टाकलं. हो ग, कसे वरडत आहेत बघा. त्यांना खायला वरती दोन येतात आणि खाली चार येतो. त्यांना खायला वगैरे टाकलं. पण आमचे छोटे छोटे अजून दोन, सहा, चार अंडे होते आणि दोन पक्षी होते छोटे छोटे पिल्ले, त्याला केस वगैरे आलेले. काय माहित काय झाले, गायब झाले म्हणते पोरगा, माझ्या बहिणीचं पोरग म्हणते गायब झाले. आल्याबरोबर झाडांना पाणी घातलं, सगळी झाडं सुकलेली, सगळे सगळे झाडं सुकलेली. हे बघा आमच्या झाडांना पाणी वगैरे घातलं. हे मनी प्लांट येताना घेऊन आलो आम्ही आणि हे गावावरून आणलंय पिंक कलरचं जास्वंदी, पिंक कलरची जास्वंदी गावावरून आणली ती. तर बघा म्हणलं प्रवासाने जाम जीव थकलाय, काहीच करू वाटा नाही. तुळस लावायची इथं.
किंमत टाकली 17.
लावायचं. किंमत टाकली 17,000. कशो काही पण.
17,900.
उगाचच 1700 असं नाही, नीट वाचा, 1700 आसन. नीट बघा, तुम्हाला ऍडव्हान्सच बोलायची सवय आहे.
वाचायला.
हा, येतं मला वाचायला.
काय लिहिलं? 17,999.
हो की, आज ठीक आहे. सार्थकला 17,000चं घेतलं म्हणायचं. तर आता खातो आम्ही काहीतर. जाम जीव थकलाय. माझे पक्षी मेले दोन, मला लय वाईट वाटतंय, माझ्या मन दुखावलं खरंच. चांगले होते आम्ही जाताना, चांगले मस्त पक्क वगैरे आलेलं.
आज कर्मा नाही पोरा सोडून आलो तर आमची दिदी रडली, आरव रडला, सगळेच रडलो आम्ही रात्री येताना.
आहे ना बॅगच्या साईडच्या कप्प्यात तिकडे.
माझे मासे बघितले आल्याबरोबर, कासव बघितले बघा, मासे खेळतात मस्त. ओके मध्ये मी स्वामींची मालिका बघत होते. तब्येत जरा आल्याबरोबर सगळं झाडून वगैरे काढलं. उंदराने आमचे पक्षी खाल्ले का काय काय की सगळं स्वच्छ केलं आमच्या पती परमेश्वरने, आमच्या आहोंनी सगळं स्वच्छ केलं.
जाळी आणली ना त्याला.
आणि पिंजऱ्याला जाळी बसवायची, ही जाळी म्हणजे मग आतमध्ये उंदरं वगैरे जाणार नाही, तर पक्ष्यांना त्रास देणार नाही.
साईडच्या कप्प्यात, साईडच्या.
तर माझे लव बर्ड्स सहित कासवाला बघितलं आल्याबरोबर, पक्ष्यांना बघितलं, पिल्लं बघायचे होते पण पिल्लं गायबच झालेत. बहिणीचं पोरगं म्हणतं गायबच झाले, काय माहिती उंदराने खाल्लं का काय काय माहिती त्यांना. चला तर ठीक आहे, आता खातो काहीतरी, थोडा आराम करते मी, लय डोकं ते दुखते.
नीट बघा, आहे सकाळी आले होते ना याची पिन.
कधीपासून काय करताय तुम्ही ते?
माझे पिल्लं खाल्ले.
हे बघा, जवळजवळ 3 वाजल्यापासनं ह्या पिंजऱ्याला तार आणली जाऊन आणि बसवली. आमचे लव्हबर्ड्स उंदरांनी खाल्ले म्हणून. अवघड आहे, लय अवघड आहे.
रोबोट नाही खाल्ले, माझे पिल्लं खाल्ले.
तेच तर मग लव्हबर्ड्सच ना, ते पिल्लच, लव्हबर्डचेच पिल्ल खाल्ले ना आपले, म्हणून तर तुम्ही ती ही बसवताय ना. ते पोरग कधीपासून गेलंय, अजिबात तब्येत बरी नाही माझी, डोकं त्याला दुखतंय. इकडे गॅप किती राहिलाय हो इथं, हे बा मधी ह्यो किती मोठा गॅप आहे हा, कशाने?
कोणा या
मला चाय करते मी आता, अद्रक टाकून कोरी दुधाची नाही. कंटाळा आलाय, तुम्ही बसा. त्या चिमण्यांना खेळत ते मटकं बाहेर काढून ठेवलंय. इकडे बांधा ते गॅलरी ग्रिल मध्ये.
मम्मी काय करते?
भांडे घासते. भूक लागली? नाही लागली?
नाही.
कशी लागली ना? आता काय खाल्लं ते चहासोबत?
वडापाव, ब्रेड, भजी.
ब्रेड वडापाव. आम्ही सकाळी लेट आलो, त्याच्यामुळे जेवण वगैरे बनवलं. दिवसभर घरातला राडा काढते, एवढा राडा केलता उंदरांनी. आमच्या अनिकेत शेटनी सगळे उंदरं घरात घालून घेतले होते, सगळे उंदरच उंदरं बेडमध्ये. आता 3 उंदरं काढले तर आता तसलं काय आणलं होतं ते फायर ब्रिगेड.
तेव्हा थोडी बोललेला उंदर घरात या, घरात या, घरात या.
अरे पण खिडकी उघडी ठेवली, अशी खिडकी उघडी ठेवली, आतमध्ये येणारच ना. आता जेवण वगैरे बनवले, भाजी भात चपात्या बनवल्या. आता भांडे पाणी सुटले, भांडे घासते, जेवण करून घेऊन मग घेऊन राडा आवरत सगळा. पप्पा बघ काय करते ते, टीव्ही दाखव, बेड मधले सगळे कपडे दाखवले. काय करते बघ पप्पा.
राडा आवरते.
राडा आवरते. पप्पाने आणून ते कसलं ते हवा मारायचा पंप आणला होता, दाखव ना पप्पा.
इथं सगळं साफसफाई चालू आहे आमच्या घराची. हे बघा, पप्पा करतात चकी साफ. इथं सगळी घराची साफसफाई चालू आहे. मम्मी इकडं भांड्यांची साफसफाई करते.
8च दिवस घर बंद होतं, आठच. असं वाटतंय जसं काय 12 महिने घरात कोण नव्हतं, असं घर झालंय. बेडमध्ये सगळा राडा, किचन मध्ये सगळा राडा, दिवसभर तीच राडा करतेस. चला आता जेवण वगैरे करून घेऊ आपण. तो काय करतोय? कॉक चालू केला ना?
हा.
कॉक चालू केला का? नाही तर पाणी जायचं आपल्याला बॉम्बा. एक धुणं नाही धुतलं आज, पाणी नव्हतं म्हणून. उद्याला मोठं धुणं आहे मला.
केलंय.
हा.
केलंय म्हणलं चालू.
व्हिडिओ आवडल्यास मग काय म्हणायचं?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तोपर्यंत
प्रत्येक व्हिडिओ काय म्हणते, प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तर भेटूया उद्या.